आज अमावस्येचा शेवट आणि शुक्ल पक्षाची सुरुवात, जुनी ओझी खाली ठेवून नवा प्रवास सुरू करण्याचा क्षण आहे. शनिवार असल्याने ग्रहांची ऊर्जा कुटुंब, नाती आणि घरगुती आनंदाकडे वळते. विशेष: सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपर्यंत अमावस्या, त्यानंतर शुक्ल प्रतिपदा सुरू, चंद्रचक्राची नवी ऊर्जा. आजचा दिवस खास कोणासाठी? मेष, दुपारनंतर नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी शुभ वेळ, कामासोबत घरच्यांची छोटं सेलिब्रेशन करा. वृषभ, आर्थिक निर्णय व व्यवहार दुपारी अनुकूल, कौटुंबिक चर्चेतही तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. कर्क, घरासाठी खरेदी, नवीन सेटअप आणि कुटुंबासोबत वेळ, आज मनाला शांती. धनु, शिक्षण व कोर्सेसबरोबरच घरच्या मंडळींसोबत पुढील योजना आखण्यासाठी दिवस उत्तम. मेष, सकाळ शांत, दुपारी नवीन टास्क सुरू करा, घरातही उत्साह वाटा. वृषभ, दुपारनंतर व्यवहार यशस्वी, कौटुंबिक पाठबळ. मिथुन, मीटिंग शॉर्ट ठेवा, कुटुंबासोबत संवाद उबदार ठेवा. कर्क, घरगुती खरेदी करा, नात्यांमध्ये समाधान. सिंह, नवे लक्ष्य जाहीर, कुटुंबालाही त्यात सामील करा. कन्या, टू do list refresh, घरकामाची जबाबदारीही सांभाळा. तुला, संबंधांमध्ये सॉफ्ट रिसेट, कुटुंबाशी खुलेपणाने बोला. वृश्चिक, वैयक्तिक प्रोजेक्ट सुरू, कुटुंबाचा पाठिंबा महत्त्वाचा. धनु, शिक्षणासाठी नोंदणी, घरच्यांसोबत भविष्याची रूपरेषा. मकर, काम जीवन समतोल साधा, दुपारनंतर कुटुंबासोबत वेळ द्या. कुंभ, नवीन कल्पना लिहून ठेवा, कुटुंबासोबत प्रयोग शेअर करा. मीन, मन सकारात्मक, सर्जनशीलतेत कुटुंबाचा सहभाग घ्या. हे होते 23 ऑगस्टचं राशिभविष्य. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, आमच्या सकाळच्या 6 वाजताच्या प्रमुख बातम्या नक्की बघा.